घरगुती पार्टीसाठी 20 ते 25 जणांसाठी झणझणीत तर्रीवाली मिसळ रेसिपी बघतोय. काही ठिकाणी मिसळसोबत चमचाभर बटाटा भाजी पण दिली जाते, ज्याने मिसळ चवीला अजून भारी लागते. ती बटाटा भाजीसुद्धा बघणार आहोत. घरगुती साहित्यात एकदम चवदार Misal pav. त्यासाठी मी इथे 400 ग्रॅम कच्ची मटकी आदल्या दिवशी सकाळी भिजत घातली. संध्याकाळी मटकीतील पाणी काढून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर स्वच्छ धुतलेली मटकी टोपलीतच मोड आणायला ठेवली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत मटकीला असे छान मोड आलेत. भिजवून मोड आल्यानंतर मटकी जवळपास 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम झाली आहे. ह्यासोबतच आज सकाळी 150 ग्रॅम पांढरे वाटाणे पाण्यात भिजत घातलेले, म्हणजे वाटाणे 7 ते 8 तास भिजलेले आहेत. मटकीला असे छान मोड आले पाहिजेत, म्हणजे मिसळ चवीला भारी लागते. मटकी निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि भिजवलेले पांढरे वाटाणे कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून कुकरची फक्त एकच शिट्टी केली. पांढरे वाटाणे तसेच टोपात शिजवल्यावर बऱ्याचदा कडक राहतात, त्यामुळे कुकरला फक्त एकच शिट्टी काढायची. खूप जास्त शिजवायचं नाही, कारण बाकीचं मटकीसोबत शिजेलच. मिसळ छान चवदार होण्यासाठी वाटण तयार करूया. त्यासाठी मध्यम साईजची एक सुक्या खोबऱ्याची वाटी आणि 2 कांदे मी चुलीत भाजून घेतले. तुमच्याकडे चूल नसेल तर कांदा खोबरं तुम्ही गॅसवर भाजू शकता. कांदा खोबरं बारीक चिरून घेतला. आणखी यात घेऊया 2 हिरव्या मिरच्या, 20 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरला वाटून घेते. ह्याप्रमाणे आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून अगदी बारीक वाटण वाटायचं. आता फोडणीची तयारी. त्यासाठी गॅसवर मोठं पातेलं ठेवून यात घालूया तेल. मिसळमध्ये जरा जास्तच तेल लागतं. मी इथे 250 ग्रॅम म्हणजे बरोबर पाव लिटर तेल घातले. तेल तापलं, आता 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी घातली की लगेचच बारीक चिरलेला कांदा घालायचा. मिसळमध्ये कांदा घालायच्या आधी तेल व्यवस्थित गरम झालेलं असावं, म्हणजे जास्त गरम तेलात कांदा घातला की मिसळ चवदार होते. तेल जास्त तापल्याने मोहरी घातल्यानंतर लगेचच कांदा घालायचा, म्हणजे मोहरी करपणार नाही. इथे मी 4 मोठे कांदे बारीक चिरून घातले. हाय फ्लेमवर कांदा 2 मिनिटं व्यवस्थित परतला. आता यात घालूया थोडेसे खडे मसाले. यात आहे 4 सांबार पान, 2 चक्री फूल आणि दालचिनीचा तुकडा. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यात मसाला घालते. तर इथे मी 7 चमचे घरगुती मसाला घेतलाय. हा आगरी मसाला आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या रोजच्या वापरातील कुठलाही घरगुती मसाला घेऊ शकता. मसाला तेलावर छान परतून झाला की मिसळला तर्री छान येते.
मी जो आगरी मसाला वापरलाय त्याला रंग छान येतो. जर तुम्ही दुसरा कुठला मसाला वापरला तर रंगासाठी काश्मीरी किंवा बेडगी मिरची पावडर घाला. पाव चमचा हिंग घालूया. कमी गॅसवर मसाला करपू न देता मिनिटभर परतून घेतला. आता घालूया तयार केलेलं वाटण. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेते. 10-12 कढीपत्त्याची पानं घालूया. 2 मिनिटांनंतर मसाल्यांना असं तेल सुटलं की मग बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आपण घेतलेल्या प्रमाणासाठी मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले. थोडीशी कोथिंबीर, 1.5 चमचा हळद, 2.5 चमचे धणे पावडर आणि 4 चमचे मिसळ मसाला. हे बघा, मला हा असा मिसळ मसाला भेटला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तळाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातलंय. कमी गॅसवर हे व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर थोडा वेळ झाकण देऊन शिजवूया. गॅस कमीच आहे. 1-1.5 मिनिटात बघा कडेने छान तेल सुटलंय. आता काय करायचं, यात फक्त 1 छोटा चमचा बेसन घालते. बेसन तेलावर वाटणात व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. थोडंसंच बेसन घातल्याने काय होतं, रश्श्याला छान एकसंधपणा येतो. म्हणजे रस्सा एकीकडे आणि मटकी एकीकडे असं होत नाही. पण बेसनचं प्रमाण खूप कमी पाहिजे. म्हणजे एवढ्या मटकीसाठी आपण फक्त 1 चमचा बेसन घातलंय. बेसन जास्त घातलं तर मात्र रस्सा खूप जाडसर होईल. त्यामुळे बेसन सांगितलंय तेवढंच घाला, किंवा नाही घातलं तरी चालेल. किंवा बेसन घालायचं नसेल तर काय करा, बेसनऐवजी 2 चमचे चिवड्यातील पापडी असते ना, ती चुरून घातली तरी चालेल. त्यानेही मिसळला चव छान येते. बेसन 2 मिनटं छान परतलं, मसाले असं तेल सुटेपर्यंत परतलं की मिसळ चवीला खूप भारी लागते. आता घालूया भिजवून मोड आणलेली मटकी आणि उकडलेले वाटाणे. लक्षात घ्या, वाटाणे खूप जास्त उकडले नाहीत. कुकरला फक्त एकच शिट्टी काढून घेतलेली. आता गॅसची फ्लेम जरा वाढवून हे छान मिक्स करून घेते. साहित्याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. मटकीचं प्रमाण तेवढं लक्षात घ्या. आपण 20 ते 25 जणांसाठी 400 ग्रॅम कच्ची मटकी भिजत घातलेली, जी मोड आल्यानंतर 750 ग्रॅम म्हणजे पाऊण किलो झाली. म्हणजे काय, जर तुम्ही मोड आलेली मटकी विकत आणली तर ती पाऊण किलो आणा आणि घरीच मटकीला मोड आणून मिसळ करणार असाल तर 400 ग्रॅम मटकी भिजत घाला आणि पांढरे वाटाणे 150 ग्रॅम घेतलेले. 2 मिनटं मिक्स केल्यानंतर ह्यावर झाकण देऊन शिजवते. 1-1.5 मिनटानंतर बघा वाटाणे मटकीला छान वाफ बसली आहे. आता घालूया पाणी. मिसळमध्ये नेहमी गरम पाणीच घालायचं. थंड पाणी घातलं तर मिसळला तर्री व्यवस्थित येणार नाही.
सध्या एवढं गरम पाणी घातलंय, अजून पाणी लागेल ते नंतर घालते, म्हणजे मटकी थोडी शिजल्यावर. गॅसची फ्लेम मोठीच आहे. गरम पाणी घातल्याने रश्श्याला पटकन उकळी आली. आता घालूया चवीनुसार मीठ. तर मी इथे 6 चमचे खडे मीठ घातलंय. अशी मोठी उकळी आली की झाकण देऊन मध्यम आचेवर हे शिजू द्यायचं. पाणी घातल्यानंतर 15 ते 16 मिनिटांनी बघूया. मटकी जवळपास शिजलीच आहे. आता यात घालूया 4 चमचे चिकन मसाला किंवा मटन मसाला घातला तरी चालेल. नाव जरी चिकन किंवा मटन मसाला असेल तरी मसाले व्हेजच असतात. ह्याने मिसळ जास्त चवदार होते. किंवा कोणाला मटन मसाला चिकन मसाला घालायचा नसेल तर त्याच्याऐवजी 4 चमचे गरम मसाला वापरा. आणखी यात घालूया थोडीशी चिंच. थोडी चिंच घातल्याने मटकीला चव मस्त येते. कोथिंबीर घालूया. मटकी आणि वाटाणे मऊ झाले पाहिजेत, पण त्याचा अगदी गाळ व्हायला नको, इतपत शिजवायचं. हे व्यवस्थित शिजलंय. आपल्याला रस्सा अजून लागेल तर ह्यात आणखी गरम पाणी घातलंय. गॅसची फ्लेम मोठी करून ह्याला आणखी 4-5 मिनटं शिजू द्यायचं. वाटल्यास आता रस्सा तुम्ही चाखून बघू शकता. मीठ, तिखट, मिसळ मसाला काही कमी असेल तर घालता येईल. आता झाकण देताना असं अर्धवटच ठेवा. आणखी 5-6 मिनटात आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत अर्धा तास झाला. परफेक्ट झणझणीत तर्रीवाला मिसळचा रस्सा तयार. आता गॅस बंद. वरून कोथिंबीर घालायची. मिसळचा रस्सा खूप जास्त घट्ट नसतो, पातळच ठेवायचा. गॅस बंद केलाय. आता ह्यात घालूया फक्त अर्ध्या लिंबाचा रस. अर्ध्या लिंबाने रस्सा आंबट होत नाही, पण चव छान येते. नंतर मग मिसळ खाताना वरून आपापल्या आवडीप्रमाणे कमी जास्त लिंबू पिळून घेतोच. 2-3 मिनटं झाकून ठेवल्यानंतर मिसळ बघा, पातळसर आहे पण अगदी पाणी पाणी दिसत नाही, छान एकसंध झालंय. मटकी वाटाणे पांढरट न दिसता त्यालाही छान मसाले लागलेत. आता मिसळसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी बघतोय. त्यासाठी मी इथे 1.5 किलो बटाटे उकडून पूर्णपणे थंड करून साल काढून घेतले. फोडणीसाठी कढईत 4 चमचे तेल घातलंय. तेल तापल्यावर घालूया 1 चमचा जिरं मोहरी. हे तडतडल्यानंतर कांदा घालूया. 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घातले. त्यानंतर हे आलं लसूण मिरचीचं वाटण, म्हणजे मी 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 8 हिरव्या मिरच्या मिक्सरला पाणी न घालता बारीक वाटून घेतलं. मध्यम आचेवर हे 1-1.5 मिनटं परतलं. आता घालूया पाव चमचा हिंग आणि पाऊण चमचा हळद. थोडीशी पाव चमचा साखर घातली आहे.
हे खूप जास्त शिजवायची गरज नाही. थोडंसं मऊ झालं की चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायची. मी 3 चमचे मीठ घातलंय. त्यानंतर उकडलेला बटाटा हाताने असा चुरून घालायचा. ही बटाट्याची भाजी एका प्लेटमध्ये 1 किंवा 2 चमचे असली तरी पुरेशी होते. त्याने Misal pav चवीला अजून भारी लागते. मध्यम आचेवर व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यानंतर गॅस कमी करून झाकण देऊन फक्त 2 मिनिटांसाठी वाफ आणूयात. भाजीला 2 मिनिटांची वाफ दिली. मिसळसोबत खाण्यासाठी चविष्ट बटाट्याची भाजी तयार. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. मिसळ पावचं ताट करताना ताटात पाव घेतले. प्लेटमध्ये आधी थोडीशी बटाट्याची भाजी, मटकी वाटाणे, गरमागरम मिसळचा रस्सा, फरसाण किंवा चिवडा. एवढ्या प्रमाणासाठी अर्धा किलो चिवडा लागतो. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबाची फोड चमच्याने व्यवस्थित मिक्स करून पावासोबत गरमागरम मिसळ खायची. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.